मंडळी, आपल्या प्रत्येक जणाची सुरुवात सकाळी चहापासून होते आणि आपण जो चहा पित आहे ना, अक्षरशः जी चहा पावडर असते ना, आपलं शरीर आजारी पडण्याचं काम फक्त चहा पावडर आहे. तर हे माझे वडील आहेत, आज 80 वर्षाच्या पुढचे आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की बुवा त्यांनी लहानपणापासून नेमकं कुठला आयुर्वेदिक चहा पिले ते. तर मंडळी, मला वडिलांनी काम सांगितलंच होतं की बुवा कावळीच्या झाडाच्या मुळ्या काढून ने घरी. तर मी आज म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा, कारण की जुनी परिस्थिती काय होती आज तीच आम्ही तुमच्यासमोर मांडणार आहोत. तर चला मी वडिलांना घेऊन जातो आणि तुम्हाला तो वेल दाखवतो. जय हनुमंतराया की जय. आणि पो माझ्याकडे कुऱ्हाड द्या. आणि तुम्ही आता ह्या वयात काहीच करीत नका जाऊ बरं का, कुऱ्हाड बिराड घेऊन. हा आहे कावळीचा वेल. शेंगा येतात,
मोठ्या शेंगा आहेत इतकाल्या.
शेंगा येत असतात का?
हा इथं
हे पानं बघू शकता याचे, आणि ह्या शेंगा आहेत आता छोट्या छोट्या आहे, आता मोठ्या होतील. बघू शकताय मंडळी, हा वेल आहे. हे बघा, जसा गजरा असतो ना आपल्या डोक्याला मोगऱ्याचा, तसा गजरा आहे. हे बघा,
हे डोंगरानी बांधा बुंदानीच असते.
हे बघा, डोंगरावर प्रचंड असतो, बांधावर असतो शेताच्या. हे बघा, असाच गेलेला आहे
डोंगराने मोठे मोठे येले इथं.
आणि पूर्ण ह्या वेलानी ना झाडाला गुंडाळलेला आहे. आणि लय चिक हो याच्यात, पांढरा पांढरा आहे ना.
हा, प्रत्येक पानाला दूध असतं ते. ते काय पांढरं
हे काय मंडळी बघू शकता बा, प्रत्येक पानाला दूध आहे याच्यामध्ये. ही मुळी घ्यायची का ना
आणि घास. हा, ते काय मुळी
मंडळी? आपल्याला मुळी सापडलेली शेवट. मी काढतो, राहू द्या तुम्ही.
ही दुसरी पानं.
अण्णा सापडली हो मुळी.
त्यातून की करून
वडील मला नेहमी सांगत असतात, मी वडिलांना येऊन नाही देत. काय मंडळी सुगंध वास आलाय तुमच्या चहा पावडरला, काय करते त्याच्यात 10 पट वास आलाय.
म्हणजे वनस्पती आहे ती काय कोणाला सापडते काय.
वडील सांगत आहे तुमच्या ओळखीसाठी वेल काढून घे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
सुईचे जर समजा याला असला आणि डावखरा जर याला असला, याला लेल गुंडाळ्याला जादू टोनामोर सापालाचा खेळ चालला किंवा असं खड्याचा ठोकळा करतो तर दिसणार नाही आपल्याला.
हां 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 अच्छा अच्छा, ये नाही.
ह्या मुळी खिशात ठेवायची.
हां हां बरोबर.
एका बाईने वज आणलं गावताचं आणि सापाळचा खेळ आला म्हणून ती लागली बघायला.
हां हां हां
ती बसली गटलं. ती बाई म्हणली मलाच कसं काय दिसताना, तुम्हाला कसं काय दिसतंय?
अच्छा अच्छा,
500ची नोट केली ती म्हणजे मला कसं काय दिसाना काय.
बरोबर आहे ना. हा
आणि मग ते सापाला म्हणला त्याच्यात काहीतरी ज्या वनस्पती ते गठुडा सोडत हवा येल निघाला कावळीचा, अशी माहिती द्यायची.
हां हां म्हणजे जो काही जादूटोणा चालू असला पुढं आणि याची मुळे आपल्या खिशात असली तर तो दिसत नाही आपल्याला.
हा हा, चाकाचं मोटाचं चाक जे असतं काना, त्याच्यावर जरी बसलं तर मोहरा जादू काहीच नजर नाही पडणार.
हा हां.
बरंच सांगावं लागतं तर माहीत होतं.
मंडळी, आमच्या घरामध्ये लहान मुलं, मी सुद्धा, भाग्यश्री, सर्वजण आईवडिलांचा चहा बघून हा चहा पिण्यास सुरुवात केली आहे भरपूर दिवसापासून. एखाद्या दिवशी पाहुण्यांच्या इकडे तिकडे गेलो घेतो मी चहा पावडरचा चहा, पण घरी असल्यावर सर्रासपणे सगळेजण आम्ही या कावळीच्या मुळीचा चहा पितो. आईलाच दूध आहे पण ह्या याच्यात, ह्या वेलामध्ये.
मग चिकच असतो त्याच्यात.
मग दाखव, चूल पेटा, मग दाखव.
वडिलांनी तुमच्या ओळखीसाठी वेल आणला इकडं शेतामध्ये आणि प्रत्येक पानाला चीक आहे बरं का दुधाचा. मस्त आता चहासाठी आहे ना ताजं ताजं दूध काढून घेऊ आपण. आता या गाईच्या बाळाला सोडतो मी. 5 महिन्याचं बाळ झालेलं आहे, खूप लाडका आहे गाईचा. घरगुती गाय आहे, घरच्या घरी दूध खाण्यासाठी तूप, दही, ताक, लोणी सगळं. आई ती आईच असते, खूप जीव लावते तिच्या वासराला. अशी स्वच्छ भरपूर वेळ धुवायची. आपण आता मस्त ताजं ताजं दूध काढून घेऊ गाईचं. सगळं दूध काढून घेऊ आणि मस्त गरम गरम चहा बनवू. आता आई आपल्या गाईचं दूध काढून आणलंय, तसंच ठेवलंय पातेल्यात बरं का.
बरं बरं बरं.
मंडळी, आई आहे ना आता मुळी साफ करून घेत आहे. मंडळी, आबा हे जी खोडा आहे ना त्याची मोठी मुळी, हे बघा ही अशी घ्यायची. आता एवढी पॅक मुळी आहे ना, पण काजू बदाम सारखी बघा कशी मुळी निघती.
हा काढ ना ते.
अगदी वल्ल नारळ कसं असतं तशीच मुळी असती बरं का ही. हे बघा ही.
आम्ही ह्याचे कुटून वाळून कुटून डबा भरून ठेवायचो.
डब्याची डब्या बाटल्याची
ह्याने आहे ना काविळी होत नाही, काविळी. त्याच्यामुळं त्याला काविळीच्या मुळा म्हणतात. आणि अशा मुळ्या पाय बरं त्या मोठ्या ह्याच्या किती भारी निघलं.
मंडळी बघू शकता आपण मुळ्या काढून घेतलेल्या आहेत ना. आता याच्यावरच जे आवरण असतं ना एकदम खोबऱ्यासारखं, ते काढून घेतलेलं आहे आपण. हिचा काही उपयोग नाही नाही
नाही त्याचा काय नाही उपयोग, ती वाळून कुठिली तर चांगलंच आहे.
हा हा आई, पण पाण्याचाच कलरच बदलला.
आता ह्याच्यावर आणि मग
मंडळी बघू शकता पाणी टाकल्या टाकल्या कसा कलर बदललाय आणि आता आणखीन लय कलर बदलणार बरं का.
आपल्याला खळाखळा उकळून घ्यायचं आहे.
आई आता याच्यात गुळ टाकून घ्यायचा आहे.
गूळ टाकू ना, मुळे उकळून देऊ जरशी, म्हणजे त्याचा आरक उतरन. थोडा आरक उतारला म्हणजे मग गूळ टाकू.
आई पण तुझी आई सुद्धा हा चहा प्यायची का?
हा,
आईपासूनच शिकली आणि आता आम्ही तुमच्यापासून शिकलो.
आईपासून शिकली. हा, मग असंच परंपरा चालून द्यायची. थोडं अजून पाणी टाकी ते दोघं तिघं जण चहा प्यायला यायचेत ना.
हा हा भरपूर चहा होईना आपला 5-6 कप.
हा, ते म्हणे ना आम्हाला चहा प्यायला यायचंय.
गुळण मुळ्या उकळून घ्यायच्या आधी आणि मग उकळल्याच्या नंतर दूध टाकू आपण त्याच्यात.
हा, म्हणजे बरोबर दूध फुटत नाही ना मग.
हा,
तुम्ही मग डोंगरावर शेळ्या चारायला, गाया चारायला गेलो नुसतं हेच?
आम्ही शेळ्या चारायला, जनावर चारायला गेलं का मी अशाच वनस्पत्या काढायच्या, चहा बनवायचा.
हा.
कुठं भाजीपाला सापडला मग भाजीपाला करायचा त्याच पातेल्यात. दुपारच्या जेवणाबरोबर जेवायचं. भरपूर उकाळला
मंडळी बघू शकता तुम्ही चहा किती छान उकाळलाय. आणि आई बघ ना, चहा पावडरच्या 10 पट कलर आलाय त्याला.
मग आम्ही हेच प्यायचो बाबा.
आई दूध टाकू ना आता?
हा, टाक ना बस.
दुधाचा सुद्धा कलर बदलला आई, टाकल्या टाकल्या आता लगेच.
हा,
एवढ्या जाळामध्ये आई चहा आपला तयार होईल ना?
झाला तयार आता. आता खाली उतरून घेऊ आपण, गाळून घेऊ.
बरं, थोडा गार होईल तो.
हा, आणि तुम्ही चहा पावडर टाकून सुद्धा असा कलर येत नाही चहाला. पहा कसा चहाला कलर आलाय. काय बुकणीची गरज आहे तुम्हाला चहा पावडरची?
हॉटेलपेक्षा.
असे पहिले लोक असे पेत होते म्हणून
मंडळी आईचं म्हणणं आहे पूर्वी असे चहा प्यायचे तेव्हा 100-100 150-150 वर्ष आयुष्य लोक जगत होते आणि त्यांना कुठलाच आजार नव्हता. आता वडील सांगत आहे, आई सांगत आहे, ह्या चहाने कावीळ होत नाही, सर्दी होत नाही, खोकला येत नाही. म्हणजे हा कावळीचा वेल आपल्या शरीरासाठी 100% म्हणजे 100% फायदेशीर आहे. लय वाढ आहे आई या वेलाला.
लय वाढ राहते.
याची ओळख तुम्हाला सांगतो, जर एखाद्या झाडावर जर आला तर ते सगळं झाड गुंडाळून ठेवतो.
धरा ना,
वडिलांचा आवडतीचा चहा. नाही आई तूच घे, मग मी नंतर घेतो.
घे ना तू आधी.
बरं बरं, राहू दे, गार होऊ दे थोडासा, लय गरम आहे.
बर,
पण असा सुगंध आलाय आई, मला लय आवडलाय.
पिऊ का मग?
पण जुन्या लोकांची आवड चहा आहे, म्हणजे मला तर एवढा गरम गरम चहाच पिता येत नाही अजून.
तू फक्त चहा पिऊन पाय. वल्ल्या वल्ल्या मुळीचा, वल्ल्या मुळीची चव वेगळी आणि वाळेल मुळीची चव वेगळी.
हा आई, पण वल्ल्या मुळीची चव चहा जास्त चांगली लागते ना.
छान लागते,
चहा कस काय झाला मग
एकदम छान झालाय.
अण्णा, कस काय झाला चहा? आई मला चहा डायरेक्ट ताटामध्ये प्यायचा आहे बरं का आज.
हो पे ना, आम्ही ताटल्यानेच प्यायचो.
आयुर्वेदिक चहा आहे तो, तो काय आपल्याला असा तसा नाही घ्यायचा थोडा.
अरे नाही नाही,
तुमच्या काळात का बशा होत्या का? हा, मग भाग्यश्रीला सांगायचं.
आमच्या काळात कपाशाच नव्हत्या. गाळायला ही गाळणी नस, आम्ही तसंच वाटायचो
आणि पाहुणे रावळे आले कशात द्यायचा चहा?
ताटलीत.
शाबास. मंडळी कसं काय वाटतंय? <laughs> तर मंडळी सांगायचंच विसरलो, तुम्ही आठवणीने चहा प्यायला या. आता मी आता पहिला घोट घेत आहे चहाचा, कसं काय झाला. आता मी तर पितोच, पण आजची टेस्ट कसं काय झाली ना मी तुम्हाला सांगतो. वा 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 आई, लय छान, आयुर्वेदिक काढ्यासारखा चहा एकदम.
छान झाला ना?
कस काय चहा झाला?
एकदम मस्त. चहा पावडरला काय करताय, मी तर आता चहा पावडर आणणार नाही, फक्त हा वेल पाहायचा आणि मस्त चहा करायचा, एकदम भारी टेस्ट.
छान झाला का? बर बर.
कावळी सुद्धा होत नाही तर.
चहा पिले तुम्ही, कसं काय वाटला?
नाही, लय मस्त चहा.
लय मस्त ना?
मला तर वाटलं आधी चहा पावडरचाच आहे काय, पण जावा पाहिला पिऊन मस्त.
<laughs> तुम्ही कधीच नव्हता ना घेतला चहा?
नाही नाही, माहीत पण नव्हतं ना मला.
मंडळी खूप आनंद वाटला, यांना माहीतच नव्हता हा आयुर्वेदिक चहा. आम्ही बोलवलं त्यांना होऊन, त्यांची पेरूची बाग वगैरे आहे, आमच्या शेजारीच राहत्यात. आता कसं काय, आता नक्की बनवणार ना चहा?
नक्की. अहो मी हे बघितलं होतं पण माहीत नाही ना, मी उपटून फेकून दिलं, गवत म्हणून फेकून दिलं, माहीत नाही ना.
हां हां, बरोबर बरोबर. हां हां, म्हणजे आता तुम्हाला याची ओळख झाली मग.
हा तेच ना.
काय वाटतं आता भविष्यात चहा पावडर प्यायची का मग?
नाही नाही, आता याचा चहा बनवायचा एकदम मस्त.
याचाच ना चहा. <laughs> मंडळी खूप आनंद वाटला यांना, आपला खूप चहा आवडला. आणि ते सांगत आहेत की आता मी, त्यांची मंडळी, त्यांची मुलगी पण आहे छोटीशी, त्यांनी असं ठरवलेलं आहे बंदच करून टाकायचा चहा पावडरचा चहा, हो की नाही?
हा नाही मस्त.
त्यांना इतका चहा आवडलेला आहे आपल्या आईवडिलांच्या हातचा. तर मग आई लई चहा आवडला बरं का आम्हाला सगळ्यांना.
हो का?
तर मंडळी तुम्हाला आजचा आपला आयुर्वेदिक चहाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि आज खूप आनंद होत आहे आपला चहा बघून आईवडिलांचा. या आपल्या पाहुण्यांनी सुद्धा चहा पिणं सोडूनच दिलेला आहे आता चहा पावडरचं, हो की नाही?
हो नक्कीच.
बरं बरं, तर चला, जर काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ आपल्याला कुठला बनवायचा आहे ते पण कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपलं गावची चव यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आठवणीने आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमचे पाहुणे रावळे सगळे असतील, आपला आयुर्वेदिक चहा त्यांना माहीत होईल, हीच आशा करतो. तर मंडळी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.